दोन प्रकारचे नारळ इथं बघायला मिळतात. अण्णा how much? Anna how much one piece?
One page.
तर इकडं मावशी घेऊन बसले सेटअप, तो म्हणजे गावठी कोंबड्यांचा. अम्मा how much? हे आलाय गोणी भरून पीनट्स आणि अण्णा आपल्याला थोडासा दाखवत आहे सेटअप गोण खोलून. आपण आलो तो म्हणजे मेन मुद्द्यावर, मक्का. इकडं बघा बऱ्याचशा ज्या गोणी होत्या ना आतापर्यंत गेलेल्या आहेत. How much? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ सकाळीच आज आलो तो म्हणजे मका मार्केटमध्ये. म्हणजे तुम्हाला आज बघायला मिळणार आहे तो मक्यांचा रेट. गोण भरून मका येतात आणि या इथं हा मका काही सीझननुसारच येत असतो मार्केटमध्ये विकायला. तर मका मार्केट आणि मक्यांचे जे रेट दाखवण्याच्या अगोदर तुम्हाला ना नजारा बघायला मिळणार आहे ते म्हणजे गावठी कोंबड्यांचा. काही त्या लेडीज वर्ग सेटअप घेऊन बसलेला ते म्हणजे गावठी कोंबडे, त्याच्यानंतर नारळांचा भाव, त्याच्यानंतर मग इथल्या मार्केटचा नजारा घेतल्यानंतर मक्यांचा रेट बघण्यासाठी आणि गोण भरून आलेले हे मक्के. असा मार्केट बसणारा पूर्ण रस्त्याच्या साईडला बसलेला हा मार्केट, शेवटपर्यंत तुम्हाला नजर जात नाही तिथपर्यंत हा मार्केट बघायला मिळतंय. मार्केटमध्ये घेऊन आलाय अण्णा तो म्हणजे नारळ. नारळांचा बघा कसा ढीगच्या ढीग लावलेला आहे. दोन प्रकारचे नारळ इथं बघायला मिळतात. अण्णा how much? Anna how much one piece?
One page.
40 rupees, 40 रुपये. आणि हा ये
25.
25. तर हा नारळ तुम्हाला घ्यायचा असेल तर 25 रुपयाला. साईज बघा मस्त आहे, 25 रुपये नारळाची साईज चांगली आहे. आणि जर का 40 रुपयाचा नारळ घ्यायचा असेल तर बघा दणक्या नारळ बघा हातामध्ये कसा राहतोय.
మా అందులోనే తీయలేదు, ఎందుకు మాకు అరిపిస్తున్నారు? అందులో
तर हा असा सेटअप असलेला अण्णांचा मावशी घेऊन बसले सेटअप तो म्हणजे गावठी कोंबड्यांचा. अम्मा how much one piece?
1500.
1000.
ఒకటి 1500.
तर 1000 रुपये. तर हा बघा कोंबडं बघितलं ना तर मोठं, हा वन पीस.
ఎందుకలా తీస్తున్నా?
तर बघा 1000 रुपये एक पीस. बघा कोंबड्यांचा सेटअप. त्याच्यानंतर मग आपण इकडं आलो तर इकडं पण बघायला मिळते रस्त्याच्या या साईडला ते म्हणजे एक छोटासा सेटअप, दोन तलंग आणि एक कोंबडा. अम्मा how much? How much one piece?
ఒకటి ఎంత?
ఇది ఎంత? 1000.
1000.
अच्छा, one piece, any piece 1000.
అయినా నన్ను one piece.
One piece. हा, तर एक जर पीस घेतला आपण, म्हणजे एक जर कोंबडा घेतला किंवा कोंबडी घेतली तर 1000 रुपये. आणि गावठी आहे, ही प्युअर गावठी आहे. तिकडं जी मावशी बसले त्याच्यामध्ये थोडासा फरक वाटत होता गावठीमध्ये. त्याच्यानंतर आता आपण आलो तो म्हणजे मक्का मार्केटमध्ये. तर बघायला मिळते ते म्हणजे मक्का बघा भरून आलाय तो म्हणजे गोणीमध्ये.
ఏ బాగాలేవా?
तर हा मक्याचा असलेला असा सेटअप मस्तपैकी गोणीमध्ये पॅक करून आलेला. बराचसा मका हा संपलेला आहे. Same corn पीनट दिखेगा. तर हे आलंय गोणी भरून पीनट्स आणि अण्णा आपल्याला थोडासा दाखवत आहे सेटअप गोण खोलून. तर हे बघा शेंगा, how much one piece? One पुरा ऑल बॅग है
2100.
2100. कितना किलो केजी?
40 KG.
40 KG. तर 40 किलो घेतली तरी बघा शेंगा, ज्या आपल्याकडे शेंगा असतात भुई शेंगा बोलतात त्याला, तर ही पुरी 40 किलोची गोण 2100 रुपये. त्याच्यानंतर आता आपण आलो तो म्हणजे मेन मुद्द्यावर, मका. इकडं बघा बऱ्याचशा ज्या गोणी होत्या ना आतापर्यंत गेलेल्या आहेत. How much?
700.
700 KG.
KG नहीं, पीसेस आता है.
कितना पीसेस आएगा?
90 पीस.
90 90. तर 90 पीस, 90 पीसांची जर गोणी घेतली आपण, बोरी घेतली तर येत आहे 700 ना, 700 रुपये.
700.
एनी कोई भी
एक ही बैग क्या 7?
एक बॅग, कोई भी बॅग, एनी बॅग.
हाँ, एनी बैग एक ही रेट.
हा, तर कुठली पण बॅग घ्या 700 रुपये मका. तर मका बघा कसा एकदम दणक्याच्या दणका मका आहे. खूप मक्याची जे साईज आहे ना तुम्ही बघितली तर मोठीच आहे. ह्या साईडला पण मोठीच बघायला मिळते, इकडे पण मोठीच बघायला मिळते. तर हा पूर्ण असा भरलेला मका, त्याच्यानंतर इकडे जरा सुकलेला मका बघायला मिळतंय. पण ह्याची किंमत एक जर बोरी घेतली तर 600 रुपये. म्हणजे क्वालिटी वाईज असलेला हा मका आणि मक्यांचा सेटअप इकडे बघायला मिळते. तो म्हणजे केल्यांचा सेटअप, पिकलेली केली, कच्ची केली, बारकी केली, प्रत्येक प्रकारचे केले.
కావాలి.
अम्मा how much one पुरा टोटल?
ఎంత అది గెల?
इदी हा
ఇది 800.
800 ऑल.
గెల
8
तर बघा 800 रुपयाला हा पूर्ण फणा, पिकलेला फणा, आणि हा 500 रुपयाला.
500.
तर बघा 500 रुपयाचा जर तुम्ही जर सेटअप बघितला ना केल्यांचा तर स्वस्त. इदी अंत
600.
600, 600 रुपये. व्हेजिटेबल ना, सब्जी, सब्जी केले. हा, तर भाजीसाठी ना एकदम भारी. मी कधी पण तुम्हाला बोलतो, भाजी जर खायची असेल ना कच्च्या केल्यांची तर एकदा नक्की टेस्ट करून बघा. मस्त पैकी ना फ्राय करून जर खाल्ली ना एकदम टेस्टी लागते. आणि मी हप्त्यातून एकदा नक्कीच केल्यांची भाजी इकडे खातच असतो, कारण मला सवय झाली. तर हा असा असलेला केल्यांचा सेटअप आणि तिथला रेट. तर चला पुढं जाऊया, पुढं तुम्हाला मार्केट दाखवतो. पुढं जर आपण आलो आणि मार्केट जर बघितला ना तर हा बघा अशा प्रकारचा मार्केट. मार्केटमध्ये बघायला मिळते पालेभाजी, त्याच्यानंतर भेंडी, बऱ्याचशा भाजी. त्याच्यानंतर इकडे बघा मामाची गाडी जर तुम्ही बघितली ना सायकल, तर बघा कशी आहे, अशी बघायला मिळते गाडी सायकल. त्याच्यानंतर मग बघायला मिळते इदी अंत केजी
60.
40 40.
60. अच्छा, 60 रुपये. जर आपण जर इकडे ही जर भाजी घेतली तर 60 रुपये बघायला मिळतंय. त्याच्यानंतर इकडं लावलाय तो म्हणजे वाट्यावर सेटअप. आणि हा जर आपण वांगी जर घेतली तर 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये. आणि भेंडी पण 15 रुपये, म्हणजे पूर्ण 15 रुपयाचा लावलेला असा मावशीने सेटअप. त्याच्यानंतर इकडे बघायला मिळतं पालेभाज्या. त्याच्यानंतर इकडं मस्तपैकी सेटअप बघायला मिळतात भेंडींचे आणि वांगींचे. ये क्या है, क्या है हिंदी?
వడియాలు వడియాలు.
वरियल, ये सब्जी वेजिटेबल.
ఇండోర్ పెరుగన్నంతో నంచుకు.
हाँ,
పెరుగన్నం పెరుగన్నం.
ये खाते हैं वेजिटेबल बना के, कैसा अच्छा लगता है?
దాన్ని అచ్చా.
अच्छा लगता है. कैसा है केजी? केजी?
కేజీ కాదు, 10 రూపీస్కి అమ్మా. 10 రూపాయలకి ఎన్ని? 12 పీస్ 10 రూపీసా? అదే 12 పీసులు ఎంత? పదేనా?
थांबा, रेट ना फिक्स होते इकडे.
10 రూపీస్కి 12 పీసెస్.
अच्छा, जर 10 रुपयाचे 30 पीस.
40 రూపాయలకా 25 రూపాయలకి 10 రూపాయలకా 12 పీస్ భయ్యా.
तर ते आपल्याला दाखवते बघा. 12, हा
12, 10కే.
10, 12 पीस कितीला भेटतंय बघा. आणि एक भाजी आहे वेगळ्या.
12 పీస్ 10 రూపాయ.
हा, हे जर पीस घेतलं तर 12 रुपयाचे 10 रुपये. मी पेरू.
నా పేరు లక్ష్మి.
हा, लक्ष्मीने मस्तपैकी आपल्याला माहिती दिली किंमतनुसार. आणि ही भाजी पण आपण एकदा नक्की ट्राय करू. तर चला आता आपण आलो या साईडला नारळांचा सेटअप, नारळांचा सेटअप. तर मार्केट जर बघितला ना तर सकाळी डेलीचा असलेला हा मार्केट सकाळी भरतो तो म्हणजे 5, 5:30, 5:30 नंतर कमीत कमी 9 ते 10 वाजेपर्यंत हा रस्त्यावरचा असलेला हा मार्केट असा सेटअप बघायला मिळतो. इकडे बघायला मिळतं एकदम छोटी केली. अण्णा, how much, how much केली? अम्मा, how much all setup? हा हा, 3, हा 300, 300 लो रेट. हा, तर बघा सर्वांनी सांगितलं 300, 300, 300. हा जर पूर्ण फणा घेतला ना तर 300 रुपयाला, 300 अण्णा. हा नाईस अम्मा, नाईस रेट, 300, 300 रुपयाला एवढी केली, खरंच स्वस्त केली बघायला मिळते. आणि केली अशी एकदम ही जी केली आहेत ना एकदम मस्तपैकी अशी फण्यावरच पिकली ना तर तिला ऑर्गॅनिक केली आपण बोलतो आणि खायला एकदम टेस्टी, म्हणजे कुठलाच प्रकारचा केमिकल न लावता ही केली पिकत असतात. तर इकडं हा सेटअप बघायला मिळतोय, अन्नाचा बघायला मिळतोय सेटअप, पूर्ण गाडी घेऊन आलाय. दुध्यांचा setup. Anna, how much one piece? 20 रुपये. अच्छा चला 20 रुपये एनी पीस.
अच्छा, 20 रुपयाला. बघा, कुठला पण जर पीस घेतला ना आपण दुध्यांचा तर 20 रुपये. आणि खरंच गाडी भरून आले, त्याच्यामुळं स्वस्तच बघायला आपल्याला मिळतंय. त्याच्यानंतर मग इकडे बघायला मिळतात मका. अण्णा, how much?
एक पीस 10 रुपया.
10 रुपया. 10 रुपयाला इकडे बघायला मिळतंय मका. तर मका बघितला ना तुम्ही तर बघा मस्तपैकी मका बघायला मिळतंय. अण्णा टायमिंग, अण्णा टायमिंग मार्केट टाइम?
सुबह 6 बजे से.
हाँ,
हाँ, लगे चलो 4 बजे.
सुबह मॉर्निंग 4 बजे टू 12 बजे.
12 बजे तक डेली मार्केट.
हाँ, डेली मार्केट.
डेली मार्केट. हा मार्केट तुम्ही जिथून बघताय तिथून किती लांब आहे हे जर बघायचं असेल तर गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पूर्ण मार्केटचा ना नजारा आपण घेतलाय, त्या नजाऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात ते म्हणजे फणस. आणि मित्रांनो, ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पण इकडं फणस बघायला मिळत आहे. सर्वात नवलच गोष्ट आहे, कारण आपल्याकडे जर बघितलं ना तर फणस आता पावसाला सुरू असल्यामुळे ना फणस आता फारसं आपल्याकडे बघायला मिळणार नाही. पण या इकडं पाऊस जर बोलला ना तर हप्त्यातून मुश्किलने एखाद्या दिवशी पडला तर तो पण अर्धा किंवा एक तास. तर हा बघायला मिळतोय तो म्हणजे फणस. आणि फणसची जर साईज जर तुम्ही बघितली ना तर छोट्यांपासून मोठ्यापर्यंत असलेला फणस 50 रुपयापासून आहे स्टार्ट, तो म्हणजे फणस. आणि बघा मस्तपैकी पिकलेला फणस आपल्याला बघायला मिळतंय. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. इकडे बघायला मिळतोय तो म्हणजे मावशीचा सेटअप. <laughs>